भारताचे नवे उपराष्ट्रपती म्हणून C. P. Radhakrishnan यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात इंडिया आघाडीकडून बी एस रेड्डी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या शर्यतीत होते. तर आज या पदासाठी मतदान घेण्यात आलं. यात C. P. Radhakrishnan यांना चारशे बावन्न तर बी एस सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतं मिळाली. यात राधाकृष्णन यांचा एक हाती विजय झाला असून ते आता देशाचे सतरावे उपराष्ट्रपती म्हणून काम पाहणार आहेत. आता कोण आहेत C P Radhakrishnan? C P Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. तामिळनाडूत जन्मलेले भाजपचे मोठे नेतेही आहेत. त्यांचा जन्म चार मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी त्रिपूर येथे झाला. वयाच्या सोळाव्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसंघ तसेच जनसंघासाठी कार्य सुरू केलं. ते कोइंबतूर मतदारसंघातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवमधून लोकसभेवर निवडून गेले. भाजपचे तामिळनाडू प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. दोन हजार चार आणि ते दोन हजार सात या कालावधीत त्यांच्याकडे तामिळनाडूची सूत्रे होती. या कालावधीत त्यांनी सुमारे तीन महिन्यांच्या कालावधीत रथयात्रा काढली होती. नदीजोड प्रकल्प, अस्पृश्यता, दहशतवादाला विरोध यासाठी त्यांनी आवाज उठवला होता. C. P. Radhakrishnan यांनी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य म्हणून देखील काम पाहिले. ते दोन वेळा लोकसभेचे सदस्य राहिलेत. फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत त्यांनी झारखंडचे राज्यपाल म्हणून काम पाहिले. तसेच मार्च ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान तेलंगणा आणि मार्च ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान पुदुचेरीच्या उपराज्यपाल पदाचा अतिरिक्त कारभार सांभाळला. एकतीस जुलै दोन हजार चोवीसपासून ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. आता ते देशाचे उपराष्ट्रपती म्हणून काम पाहणार आहेत.